पोलंडचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी युक्रेनमध्ये दाखल. राजधानी कीव इथे भारतीय समुदायाकडून पंतप्रधानांचं जोरदार स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या युक्रेन दौऱ्यामुळे रशिया युक्रेन संघर्ष संपुष्टात येण्यास मदत होईल, संयुक्त राष्ट्रांच्या सरचिटणीसांनी व्यक्त केली आशा. चांद्रयान तीनच्या यशस्वी मोहिमेच्या स्मरणार्थ देशात आज पहिला अंतराळ दिवस होत आहे साजरा. भारत मंडपम इथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य कार्यक्रम. अंतराळ क्षेत्रात लक्षणीय कामगिरी करणारी भारतीय संशोधन संस्था इस्रोचं देशाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात मोठं योगदान. अंतराळ दिवसाच्या कार्यक्रमात राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. येत्या दहा वर्षात भारताची अंतराळ अर्थव्यवस्था पाच पटीनं वाढेल, अंतराळ विभागाचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केला विश्वास. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह चार दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर. अमेरिकेच्या संरक्षण मंत्र्यांसह राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची घेणार भेट, भारतीय समुदायाशी साधला संवाद. देशातल्या सर्व वैद्यकीय संस्थांमध्ये सुरक्षित वातावरण सुनिश्चित करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. न्यायालयाच्या आवाहनानंतर निवासी डॉक्टरांचा संप मागे, आजपासून आरोग्य सेवा पूर्वपदावर. मुंबई महानगर आणि परिसर जागतिक आर्थिक केंद्र बनवण्यासाठी नीती आयोगाचा अभ्यास अहवाल मुख्यमंत्र्यांना सुपूर्द. महामुंबई परिसराचा जी डी पी दोन हजार तीस पर्यंत सव्वीस लाख कोटी रुपये करण्याचं उद्दिष्ट. सतरा वर्षांखालील जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय महिला कुस्तीपटूंची चार सुवर्णपदकांची कमाई. आणि लोझान डायमंड लीग स्पर्धेत भारताच्या नीरज चोप्रानं या हंगामातली सर्वोत्तम कामगिरी करत पटकावलं दुसरं स्थान. नमस्कार.